अयि मयि दीनदयालुतया कृपयैव त्वया भवितव्यमुमे। अयि जगतो जननी कृपयासि यथासि तथानुमितासि रते। यदुचितमत्र भवत्युररीकुरुतादुरुतापमपाकुरुते। जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते।
इति श्री महिषासुरमर्दिनी स्तोत्र. हे उमे, तू दीनांवर दया करणारी असल्याने माझ्यावर नेहमीच कृपा करावीस. हे रमे, तू सर्व जगाची कृपावती माता आहेस हे सर्वत्र आणि सर्वांनीच मानले आहे. आता तुला हेच योग्य की आमचा भार घेऊन तू आमचे भयंकर कष्ट दूर कर. हे गिरिकन्ये, तुझ्या केसांची वेणी अतिशय सुंदर आहे. तू महिषासुराचा नाश करणारी आहेस. तुझा जय जयकार असो. हे होते श्री महिषासुरमर्दिनी स्तोत्र.